मंचावर उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग 19 अ मधून साबळे पूजा सचिन, 19 प्रभाग ब ताहिर मकसूद भालदार आणि प्रभाग ड मधून आकाश पंकज चतुर्वेदी, सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, सर्व माध्यम प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, मला याची कल्पना आहे की तुम्ही सगळे ऐकण्यासाठी उत्सुक आहात, उत्साही आहात. जरा सभा घेऊन घेऊन जरा सायलेन्सर खराब झालंय, पण तुम्ही ते समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. माय माऊल्यांनो, महापालिकेची निवडणूक साधारण 7 ते 8 वर्षानंतर लागली आहे. 7 ते 8 वर्षानंतर लागलेल्या निवडणुकीमध्ये ज्या निवडणुकांच्या प्रचार सभा होत आहेत त्या प्रचार सभा जर आपण नीट बघितल्या तर आपल्याला कधी कधी असं वाटतंय की कधी भाजपची एखादी प्रचार सभा होते, कधी राष्ट्रवादीची होते, परंतु भाजप आणि राष्ट्रवादी असं काही वेगळं समजायचं कारण नाही, दोघंही एकाच थालीचे चट्टेबट्टे आहेत. या सगळ्या प्रचार सभेमध्ये गरज काय आहे तर इथल्या लोकांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत, इथल्या लोकांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर चर्चा होणं जास्त अपेक्षित आहे. इथे तुमच्या जे रोजच्या तुमच्या जगण्याशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर जास्त अपेक्षा आहे की त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. मात्र अडचण अशी आहे की तुमच्या गरजा, तुमचे प्रश्न, तुम्हाला दैनंदिन भेडसावणाऱ्या समस्या हे सोडून बाकीचं सगळं चालू आहे. उदाहरणार्थ राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री back to back press conference घेत आहेत, मॅरेथॉन प्रेस कॉन्फरन्स चालू आहे आणि back to back press conference घेऊन ते सांगतायत की माझ्यावर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप होता, तरी घेतलं की नाही तुम्ही मला सोबत, घेतलं की नाही? भाजपला ते वाकोल्या दाखवतात. तिकडून भाजपचे लगेचच महेश लांडगे एकदम संजय दत्त स्टाईल मध्ये प्रेस घेतात. मग ते तिकडून सांगतात, गप बसा, गप बसा, फार बोलू नका, गप बसा, तुमचा 70,000 कोटीचा घोटाळा तुम्ही लपायला आमच्याकडे आलात. बघा बरं का, ऑन रेकॉर्ड महेश लांडगे सांगतात की तुमचा 70,000 कोटीचा घोटाळा तुम्ही लपायला आमच्याकडे आलात. माया हो, दादा हो, नीट विचार करा. कायदा काय सांगतो? कायदा सांगतो की गुन्हा करणारा तर गुन्हेगार असतोच असतो, पण गुन्हेगाराला आश्रय देणारा त्याही पेक्षा मोठा गुन्हेगार असतो. मग हप्तेखोरी, खंडणीखोर, गँगवॉर असं सगळं करणाऱ्या अशा सगळ्या गुंडांना आश्रय देणारा पक्ष कोणता, तर भारतीय जनता पार्टी. हे आपण बोलतोय का? नाही. कोण बोलतोय? त्यांच्याच पक्षाचा आमदार हे डंके की चोट पर सांगतोय. आता हे तुम्ही ठरवायचं की जर ते स्वतः सांगतायत, एक जण म्हणतोय की मी 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि दुसरा म्हणतोय की चुप बैठो कान काटूंगा, तुझे मैंने पनाह दी है. तर अशा लोकांना निवडायचं की जे तुमच्या प्रश्नांवर चर्चा करतील त्यांना निवडायचं. Decision is yours. मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही हे करा आणि ते करा, कारण मी असं म्हणणं म्हणजे तुमच्या मेंदूवर शंका घेणं आहे. तुम्हाला मेंदू आहे, तुमची विचार करण्याची शक्ती आहे, तुमच्यात कुवत आहे, तुम्ही तुमचा विचार केला पाहिजे. पण विचार करताना तुम्ही ही गोष्ट नक्की समजून घेतली पाहिजे की पिंपरी चिंचवडच्या सध्याच्या नेमक्या समस्या काय आहेत. तर पिंपरी चिंचवडची सगळ्यात मोठी समस्या काय आहे, तर बिल्डरांच्या विळख्यात अडकलेलं हे शहर. जिकडून तिकडून बिल्डरांनी ग्रॅब करून टाकलंय सगळं. केतुल सोनिग्रा सारखा एखादा बिल्डर येतो, साला त्याची जमीनच नसते, करोडो रुपये लुटतो, शब्द बोलत नाही. महारेराच्या वेबसाईटवर चुकीची माहिती देतो. आपण रेराची वेबसाईट बघून आपलं घर बुक करतो, पण केतुल सोनिग्रा सारखा बिल्डर महारेराच्या वेबसाईटवर खोटी माहिती लिहितो. प्रांत विचारत नाही, कलेक्टर विचारत नाही. भोळी भाबडी जनता घर घेते, भोळ्या भाबड्या जनतेला कळत नाही आपली फसवणूक होते म्हणून. किती मोठं उदाहरण आहे. 40 बंगले बांधले पिंपरी चिंचवड मध्ये, 40 बंगले, आणि 40 बंगल्यावर सत्ताधाऱ्यांनी बुलडोजर चालवला. काय म्हणाले ते की हे 40 बंगले बेकायदेशीर आहेत. लक्षात घ्या, त्या झोपड्या नव्हत्या, ते बंगले होते RCC beam घेऊन बांधलेले, ज्याचे पिलर्सचं बांधकाम केलेलं, RCC बांधकाम केलेलं. अशा 40 बंगल्यांवर त्यांनी बुलडोजर चालवला आणि म्हणाले की हे बांधकाम बेकायदेशीर आहे. सत्तेत कोण? सत्तेत भाजप, सत्तेत राष्ट्रवादी, सत्तेत हेच. आता जर 40 बंगले बेकायदेशीर असतील तर आपला साधा प्रश्न आहे, जेव्हा ही लोक बंगले बांधत होती तेव्हा इथले इंजिनियर काय गोट्या खेळत होते का?
जेव्हा हे बंगले बांधले जात होते तेव्हा इथले सोकॉल्ड महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हातात होत्या ते काय गल्ली गल्लीने इट्टी दांडू खेळत होते का? जेव्हा 40 बंगले बांधले जात होते तेव्हा त्या बंगल्यांना रस्ते देणारे कोण होते? त्या बंगल्यांना लाईटचं कनेक्शन देणारे कोण होते? त्या बंगल्यांना पाण्याचं कनेक्शन देणारे कोण होते? मग कनेक्शन तुम्ही देणारे सगळे गुन्हेगार झाले. मग या सगळ्या गुन्हेगारांना सस्पेंड करायला पाहिजे, डिसमिस करायला पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी केलं का? नाही केलं. सत्ताधाऱ्यांनी काय केलं? ज्या बिचाऱ्या लोकांनी आयुष्यभराची आपली जमापुंजी, आयुष्यभराचा कष्टाचा पैसा, एक घर स्वप्न असतं आपलं म्हणून त्या बंगल्यामध्ये लावलं होतं, त्या सगळ्यांची स्वप्न क्षणात उद्ध्वस्त करून टाकली. हे सत्ताधारी. दादा हो, पिंपरी चिंचवडची महापालिका आशिया खंडातला सगळ्यात जास्त महसूल देणारी महापालिका, कुबेराचे खजान, हा कुबेराचा खजिना आहे. एवढा मोठा महसूल, आशिया खंडातला सगळ्यात जास्त महसूल मिळतो कसा? तुम्ही पाणीपट्टी भरता, तुम्ही नळपट्टी भरता, तुम्ही घरपट्टी भरता, तुम्ही लाईट बिल भरता, तुम्ही रोड टॅक्स भरता, तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरता. तुम्ही भरलेल्या टॅक्स मधनं हा सगळा पैसा जातो. इमाने इतबारे तुम्ही टॅक्स भरता, पण तुम्ही टॅक्स भरला, तुम्ही किती जागेत राहताय? 100 फूट, 125 फूट. आणि जे वसूल करतायत त्यांच्या जागा किती? शेकडो एकर. त्यांच्या जागा किती? डायरेक्ट मैदानात ताब्यात, की अख्ख्या ट्रॅव्हल्स पॉइंट मैदान ताब्यात घ्यायचं, सगळ्या बेकायदेशीर ट्रॅव्हल्सला थांबायला जागा द्यायची आणि त्याच्या पण पार्किंगचे पैसे ह्यांनीच घ्यायचे. वार धंदा, सगळीकडून त्यांनीच लुटायचं. सब माल अंदर और खाके ढकार भी नहीं देते. ढेकर तर द्यावावर. दादा हो, हे खरे प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर ते बोलत नाहीत. हा इथला नदीचा प्रश्न की आम्ही कष्टानं आमचं घर उभं करायचं, काडी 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 करून चोचीत काडी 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 जमा करून संसार जमवायचा, हौसेनं मिक्सर आणायचं, कुकर आणायचं, टीव्ही आणायचा, फ्रीज आणायचा, आणि एक दिवस पाऊस जास्त झाला की नदीचं पाणी घराघरात घुसणार आणि हौसेनं आणलेला मिक्सर, टीव्ही, कुकर, फ्रीज सगळं पाण्याखाली जाणार. आणि आता मत मागायला आलेले साले तेव्हा एक बी येणार नाही, एक जण विचारणार नाही की तू जगलास का मेलास, तुझ्या घरात किती पाणी आलं, तुझ्या लेकराचं दप्तर वाहून गेलं का, अरे तुझ्या फ्रीजचे हप्ते सुद्धा संपले नव्हते आणि तुझा फ्रीज पाण्याखाली गेला. नाही विचारत ते, कारण बरोबर आहे की नाही? बरोबर बोलतोय ना मी?
I माया हो, पटतंय का? हा हा खरा तुमचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर ते बोलत नाहीत. ते या प्रश्नावर बोलत नाहीत. ते एकमेकांवर टीका टिप्पणीची नुरा कुस्ती खेळतात. त्यांना वाटतं आपण डोसक्याला गोड तेल लावतोय, त्यांना वाटतं आपण धोत्रावर इन करतोय, त्यांना वाटतं आपल्या कानात बिडे आहेत, ते आपल्याला मूर्खात काढतात. अशा लोकांना जर जागा दाखवायची असेल तर मशाल पेटली पाहिजे, दणक्यात पेटली पाहिजे. माय मावल्या हो, नीट विचार करा तुम्ही. आज घडीला पुण्यात किती गँग आहेत? पिंपरी चिंचवड मध्ये किती गँग आहेत? 70 ते 80 गँग इथं वावरतात. 70 ते 80 गँग. अरे कधी काही कुणी कुणाचा तरी रात्री अपरात्री खून करायचं, निघून जायचं कळत नव्हतं. आता परिस्थिती काय आहे? दिवसा ढवळ्या शूट करतात, दिवसा ढवळ्या तोडतात तोडतात. पॅटर्न झाला यांचा पॅटर्न. कुणी बोलत नाही, कुणी प्रश्न विचारत नाही. दिवसा ढवळ्या माणूस कापला, मारला, तोडला तरी त्याचं सीसीटीव्ही फुटेज सापडत नाही, कॅमेराच बंद पडतो, कुणी साक्षीदारच सापडत नाही. पोलीस बिचारे इतके भोळे भाबडे की त्यांना तर काय कळतच नाही. कुणी बी यावं टपली मार, काय कळतच नाही, इतके भोळे बिचारे ते. माया हो, का पोलीस बोलू शकत नाहीत? का पोलीस प्रश्न विचारत नाहीत? पोलीस बोलू शकत नाहीत कारण जिल्ह्याचा पालकमंत्री असणारी व्यक्ती, राज्याचा उपमुख्यमंत्री असणारी व्यक्ती, जर हेच लोक गुंडांना आणि खंडणीखोरांना उमेदवाऱ्या देत असतील तर पालकमंत्र्याच्या उमेदवाराच्या विरोधात बोलायची पोलिसांची काय हिंमत आहे? जर गुंडांना, बलात्कारांना, तडीपारांना, कमिशन एजंट करणाऱ्यांना, दलाली खाणाऱ्यांना जर उमेदवाऱ्या दिल्या जात असतील तर त्यांच्या विरोधात पोलीस कसे बोलतील? माया हो, तुम्ही दिवसभर कष्ट करता, दिवसभर कष्ट करता, राब राब राबता. कशासाठी? तुमच्या लेकरांसाठी, की माझ्या लेकराला चांगलं शिक्षण मिळावं, चांगला कपडा लत्ता मिळावा, त्याला चांगलं भविष्य मिळावं. लेकरू 5वी शिकतं, 8वी शिकतं, 10वी शिकतं, 11वी 12वी करतं. लेकराला चांगल्यात चांगलं.